नमस्कार, मी अश्विनी, अश्विनी फॅशन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. निळ्या साडीचा ब्लाऊज दिवस तिसरा. निळ्या रंगाच्या ब्लाऊजचं नवरात्र स्पेशल जी आपण सिरीज काढलेली आहे 9 रंगाची, त्याचा आपण निळ्या कलरचा तिसऱ्या दिवसाचा ब्लाऊज आज कटिंग करणार आहोत. व्हिडिओ खूप मोठा होत आहे, त्यामुळे आज मी फक्त पूर्ण ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. व्हिडिओ मोठा होऊ नये यासाठी कटिंगचाच व्हिडिओ मी आज घेऊन आलेली आहे. शिवण्याचा व्हिडिओ दुसऱ्या भागामध्ये येईल. त्यामुळे ही निळी साडी आहे, मस्त कॉटनची साडी आहे. कस्टमरने खास नवरात्रासाठी ही साडी घेतलेली आहे आणि त्याचा आपल्याला ब्लाऊज कटिंग करायचं आहे. तर साडीमधला आपण हे ब्लाऊज पूर्ण कटिंग करून घेतलेलं आहे, ते आता आपण कट करूया. त्यासाठी निळ्या रंगाचा मी अस्तर पण घेतलेला आहे या ठिकाणी आणि पेपर कटिंग पण आपण आधीच करून घेतलेली आहे. 44 साईजचा हा ब्लाऊज आहे निळ्या रंगाचा. तर अशा पद्धतीने आपण आता अस्तरची व्यवस्थित डबल घडी करून घेऊया आणि बंद बाजू आपल्या साईडने घेऊया. बंद बाजू नेहमी आपल्या साईडने घ्यायची ब्लाऊज कटिंग करत असताना. अशा पद्धतीने आपण अस्तरची घडी घालून घेतलेली आहे. आता आपल्याला आपण जे पेपर कटिंग करून घेतलेलं आहे कटोरीचं समोरच्या भागाचं, त्याचा मी लाईव्हमध्ये व्हिडिओ माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, ते जर तुम्ही पाहिला नसेल तर पाहून घ्या. आता आपण या ठिकाणी पाठीमागच्या भागाचं माप टाकूया. पूर्ण ब्लाऊजची उंची आहे 14 इंच, तर आपण या ठिकाणी 15 इंच घेतलं. 2.5 इंच गळा रुंदी घ्यायची आहे. मोठ्या मापाचा हा ब्लाऊज आहे. 3 इंच शोल्डर घ्यायचे, अगदी फास्टमध्ये सांगत आहे मी. 5.5 इंच मोंढा घ्यायचा आहे आपल्याला, 5.5 इंच मोंढा घ्यायचा आहे आणि 11 प्लस 1.5 इंच म्हणजे 12.5 इंच आपल्याला या ठिकाणी रुंदी घ्यायची आहे. 1.5 इंचावर आपण मोंढा टाकूया पाठीमागचा. 1.5 इंचावर मोंढा टाकलाय, पाहू शकता 5.5 इंच. आता आपल्याला गळा टाकायचा आहे. गळा टाकण्यासाठी मापाचा जो ब्लाऊज आहे तो घ्यायचा आणि त्याच्या पाठीमागची जी साईड असते आपली गळ्यापर्यंतची ती अशा पद्धतीने मोजून घ्यायची आणि अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी एक्स्ट्रा घ्यायचं आणि नंतर गळ्याला मार्किंग करायची. 2.5 इंच गळा रुंदी घेऊन गळ्याचा ड्रॉप तयार करून घ्यायचा. आणि लगेचच गळ्याला आकार पण देऊन घ्यायचा. गळ्याला आपण गोलाकार देणार आहोत. अशा पद्धतीने गोलाकार आपण गळ्याला दिलेला आहे.
आता आपलं पाठीमागच्या भागाचं पूर्ण मार्किंग झालेलं आहे. आता आपण हे जे पेपर कटिंग केलेलं आहे 44 साईजचं ते ठेवूया आणि आहे तसंच मार्किंग करून घेऊया. या ठिकाणी आपल्याला कटोरी कापडावरतीच वाढवायची आहे. ती कशी वाढवायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. शोल्डरचा हा भाग आहे मोंढ्याच्या साईडचा, तो आपण आहे तसाच मार्किंग करून घ्यायचा व्यवस्थितपणे. हा भाग आपला मार्किंग झालेला आहे, अगदी फास्ट केलेला आहे आपण. आता कटोरी ठेवूया आपण. ही कटोरी आपल्याला डायरेक्ट अस्तरवरती वाढवायची. आधी आहे तशीच कटोरी पूर्ण मार्किंग करून घ्यायची. पूर्ण कटोरी जशीच्या तशी आपल्याला या अस्तरवरती उमटवून घ्यायची आणि नंतर ह्याची वाढवण्याची मापे टाकायची. तर आपण दोन्ही साईडला 1-1 इंच वाढवणार आहोत, 1 इंच ह्या साईडला आणि 1 इंच ह्या साईडला. आता आपल्याला वरच्या साईडला 0.75 इंच वाढवायचं आहे. मोठ्या साईजचा ब्लाऊज आहे, नेहमी आपण अर्धा इंच वाढवत असतो, पण ह्या ब्लाऊजमध्ये 0.75 इंच वाढवायचं, कारण ही मोठी कटोरी आहे. अशा पद्धतीने आता आपल्याला कटोरीचा मध्य काढून घ्यायचा आहे. 6 इंचाची आपली कटोरी आहे, तर 3 इंचावर मध्य काढूया आणि खाली 1.5 इंचावर आपण टक्स पॉईंट देऊ आणि हे दोन्ही पॉईंट एकमेकांना जोडून घेऊया. जे वाढवलेला भाग आहे ते आणि टक्स पॉईंट. आता हे तिसरा पण पॉईंट आपण जोडून घेऊया. अशा पद्धतीने आपली ही कटोरी वाढवून झालेली आहे, अगदी सोप्या पद्धतीने. आता आपण पाठीमागच्या भागाची रुंदी टाकून घेतली पूर्ण. आता कटोरी पण क्रॉसपट्टी पण आहे तशीच काढून घेऊया. क्रॉसपट्टी आहे तेवढीच काढायची आपल्याला. अशा पद्धतीने आपण क्रॉसपट्टी पण या ठिकाणी आखून घेतलेली आहे. आता आपल्याला ह्या सर्व भागांचं कटिंग करायचे. या सर्व भागांचं आपण आता कटिंग करून घेऊया. पाठीमागचा भाग आधी कटिंग करून घेऊया आणि नंतर बाकीचे भाग कट करूया आपण. आता ही जी मापे आहेत आपली टाकलेली आणि कटिंग केलेली ती अगदी व्यवस्थित आहेत, त्यामुळे याच्यामध्ये काहीही कमी जास्त करायचं नाही. आता आपण साईडचा भाग कट करूया. ह्या व्हिडिओमध्ये मी फक्त पूर्ण ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओच टाकलेला आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होत आहे, त्यामुळे स्टिचिंगचा व्हिडिओ जे आहे ते पुढच्या भागामध्ये येईल. त्यामुळे अश्विनी फॅशनला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर करून ठेवा. आता आपण कटोरी पण कट करून घेऊया. आणि मैत्रिणींनो, व्हिडिओला लाईक आणि कमेंट करत जा.
आता आपण क्रॉसपट्टीचं पण कटिंग करून घेऊ. सर्व आपलं ब्लाऊज या ठिकाणी अस्तरवरती कटिंग झालेलं आहे. आता आपल्याला हे सर्व मापे ब्लाऊजवर ठेवायचे व्यवस्थित आणि ब्लाऊज पीस कटिंग करून घ्यायचा. अशा पद्धतीने पाठीमागच्या भागासहित आपण सर्व मापे कटोरी वाढवून कटिंग करून घेतलेले आहेत. आता आपण घेऊया आपला ब्लाऊज पीस आणि त्याच्यावरती ही सर्व कटिंग ठेवून कटिंग करून घेऊया. आपण ब्लाऊज पीस डबल फोल्ड करून आपल्या साईडने बंद बाजू घेतलेली आहे आणि व्यवस्थित घडी करून घेतलेला आहे. आता सर्व पार्ट एक एक करून व्यवस्थित ज्या ठिकाणी ॲडजस्ट होतील अशा ठिकाणी ठेवायचे आणि कटिंग करायचे. सर्वप्रथम आपण पाठीचा भाग कट करूया. अर्धा इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिन ठेवायचं पिसामध्ये आणि कटिंग करायचं. आता आपण बाकीचे मापे कट करूया. आता आपण आधी ॲडजस्ट करून पाहू कुठला भाग कुठे बसतो ते आणि नंतरच कटिंग करूया. अशा पद्धतीने मोठ्या मापाचा जर ब्लाऊज असेल तर व्यवस्थित चेक करायचं कुठला भाग कुठे ॲडजस्ट होतोय ते आणि नंतरच कटिंग करायला घ्यायचं. त्यामुळे जास्त कापड आपल्याला लागत नाही. मोठ्या मापाचा जर ब्लाऊज असेल तर साडीतल्या पिसामध्ये कधीकधी ॲडजस्ट करायला खूप प्रॉब्लेम होतो, त्यामुळे अगदी व्यवस्थितपणे ॲडजस्ट करून ठेवायचे पार्ट आणि नंतरच कटिंग करायचं, जेणेकरून आपल्याला ब्लाऊज पीस कमी पडायला नको. आता आपण साईडचा भाग पण कटिंग करून घेऊया, अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून. अशा पद्धतीने आता आपली कटोरी आणि साईडचा पार्ट कटिंग करून झालेला आहे. आता आपण या ठिकाणी क्रॉसपट्टी ठेवूया आणि कटिंग करून घेऊया. अशा पद्धतीने 44 साईज निळ्या रंगाचा ब्लाऊज दिवस तिसरा नवरात्रीचा आपला हा ब्लाऊज पूर्ण कटिंग झालेला आहे. आता हा ब्लाऊज शिवायचा कसा त्याचा मी व्हिडिओ लवकरच माझ्या चॅनलवरती अपलोड करणार आहे, त्यामुळे तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि जर काही चुकत असेल तर प्लीज कमेंट करून सांगत जा. अशा पद्धतीने 44 साईज कटोरी ब्लाऊज निळ्या रंगाचा आपलं पूर्ण कटिंग.